धुळे शहरात वाहन चोरीच्या घटनांमध्ये वाढ, शिंदे गट युवा सेनेतर्फे वाहतूक शाखा पोलीस निरीक्षकांना निवेदन. धुळे शहरात दररोज 5 ते 10 मोटरसायकली चोरीत जात असल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. या वाहन चोरीच्या घटनांबाबत शिंदे गट युवा सेनेने आवाज उठवला असून चोरीच्या गाड्यांचे रंग व नंबर प्लेट बदलून त्यांना खुलेआम फिरवले जात असल्याचा आरोप केला आहे. या संदर्भात वाहतूक शाखेच्या पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात युवा सेनेने सांगितले की शहरात मध्य प्रदेश, गुजरात तसेच तामिळनाडूसह इतर राज्यांमधून चोरीच्या गाड्या येत आहेत. चोरी झालेल्या वाहनांचे रंग व नंबर प्लेट बदलून या गाड्या शहरात फिरत असल्याने अशा वाहनधारकांची कसून चौकशी करावी आणि संबंधित वाहन चालकांकडे कागदपत्रांची तपासणी करावी, अशी मागणी करण्यात आली आहे. कागदपत्रे नसलेल्या वाहनांवर कारवाई करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणीही करण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी जिल्हा अध्यक्ष मनोज कोळेकर, शहर अध्यक्ष कल्पेश चव्हाण, राजेंद्र चौधरी, मयूर कुलकर्णी, शेखर बडगुजर, गोरख अहिरे, रवींद्र शिंदे, विशाल सोनवणे यांसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आम्ही धुळे जिल्हा युवा सेनेच्या वतीने वाहतूक प्रशासनाला निवेदन दिलं आहे. निवेदनाचा मूळ विषय असा होता की धुळे शहरामध्ये मध्य प्रदेश, गुजरात या भागावर मोटरसायकली खूप मोठ्या प्रमाणात येत आहे. तसंच धुळे शहरात कुठल्या ना कुठल्या कॉलनीमध्ये रोज घटना घडते आहे. इथं मोटरसायकल चोरीला गेली, तिथं मोटरसायकल चोरीला गेली. मोटरसायकल चोरीला जात असताना 90% मोटरसायकल या मोटरसायकल मालकाला मिळत नाही. मग या मोटरसायकली जाता कुठं, असा नागरिकांच्या वतीने प्रश्न उपस्थित होतोय. दुसरी गोष्ट म्हणजे अशी, आम्ही वाहतूक प्रशासनाला एक सूचना सुचवली की जो कोणी मोटरसायकल चालक असेल, त्यांनी आपल्या नातेवाईकाची मोटरसायकल आणली असेल, मित्राची मोटरसायकल आणली असेल, ती माहिती त्या चालकाला असणे अत्यावश्यक आहे. जर त्या चालकाला ती माहिती असेल तर तुमच्या स्कॅनरद्वारे त्या नंबर प्लेटवर सर्च करा. जर तो योग्य पद्धतीने मालकाचं नाव सांगत असेल, ती मोटरसायकल सोडून द्या. जर त्याला चुकीच्या पद्धतीने नाव सांगत असेल तर रीतसर ती मोटरसायकल तुम्ही पोलीस स्टेशनला जमा करा. दुसऱ्या दिवशी जोपर्यंत त्या मोटरसायकलचे ओरिजिनल डॉक्युमेंट देत नाही, तोपर्यंत ती गाडी सोडू नका. असे निवेदन आम्ही, या मागणीचं निवेदन वाहतूक पोलीस प्रशासनाला आम्ही दिलेलं आहे. परंतु जर वाहतूक पोलीस प्रशासनाने याच्याकडे गांभीर्याने लक्ष नाही दिलं तर येणाऱ्या काळात युवा सेनेचे उत्तर महाराष्ट्र सचिव आविष्कार भाईजी भुसे, शिवसेना जिल्हा प्रमुख मनोजभाऊ मोरे, महानगर प्रमुख संजय भाऊ वाल्हे यांच्या नेतृत्वात युवा सेना मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडल, असा आपण इशारा देतो.